चला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवते कुठे चालली आहे. त्यासाठी मखाना फ्राय करून घेतला, बाबूची तयारी करायला घेतली. आता लहान बाळ असल्यावर सोबत ना बाकीचे सगळी कामं बाजूला राहिली तर चालतील, पण त्यांना जे काही लागणारं सामान आहे ना ते आधी आपल्या बॅगमध्ये घेतलं पाहिजे. त्यामध्ये आपलं त्याला लागणारं छोटं मोठं स्नॅक्स असेल, पाण्याची बॉटल असेल, ते सगळं. आणि साहेबांची एक्साइटमेंट तर तुम्ही बघितलीच असेल, खूप खुश होतो कुठे बाहेर जायचं म्हटलं ना, सँडल घातली की त्याला समजतं कुठेतरी जायचं आहे. लिफ्टमध्ये असा बघत असतो की कधी लिफ्ट उघडते आणि मी आधी जाऊन पहिला पुढे कधी उभं राहतो पाठी आणि बघतो की येत आहेत की नाही पाठून सगळे. खाली आल्यानंतर ना इकडे मांजरी आहेत, कधीतरी घेऊन येते मांजरी दाखवायला ना, तर एवढा खुश असतो, पुढे जायलाच आता बघत नव्हता. म्हटलं थोडा वेळ थांबूया. आणि घाबरत तर अजिबात नाही, मांजरींच्या शेपटीला वगैरे डायरेक्ट पकडायला जातो, पण त्याला मी थोडं लांबच ठेवते. रिक्षा वगैरे पकडली आणि काल CNG नव्हतं वाटतंय मुंबईमध्ये, त्यामुळे ना रिक्षांचा पण थोडा प्रॉब्लेम होता, पण लकीली आम्हाला लगेच भेटली. डेस्टिनेशनला पोचलो तर वर्सोवा बीचला आलो होतो. आल्या आल्या बघा किती छान इथे स्टॅच्यूज वगैरे शो पीसेस असतात ना ते होतं, म्हणजे खूप सारे स्टॉल्स होते. हा जो फॅन आहे तो बघितला बघितला समर्थला आवडला, कारण असे फॅन बघा बीचवर असतात आणि हवेने एवढे छान फिरत असतात ना, तर मुलांचं लगेच म्हणजे अट्रॅक्शन तिकडेच जातं. आणि आल्या आल्या बघितलं तर इकडे राईड्स वगैरे पण चालू होत्या. तर आता थोडासा उजेड होता म्हणून लगेच ह्यांना राईड आधी करायची होती. दोघे मिळून बाप लेकी राईड्सवर गेले. मला पण फोर्स करत होते, पण मी म्हटलं नाही, कारण मला अजिबात आवडत नाही राईड्स वगैरे ह्या असं काही. खूप भीती वाटते मला पाण्याची म्हणा किंवा अशा मोठे मोठे झोपाळे असतात त्याची. आणि जॅकेट वगैरे घालून ना रेडी झाले तिकडे जायला. आणि बाबू मस्त हॉर्स वगैरे बघत एन्जॉय करत होता. आणि हे लोकं तिकडे गेले तोपर्यंत म्हटलं हे येताना मला ह्या स्टॉल भेटला होता आणि बीचवर आलो आणि हे नाही खाल्लं म्हणजे कधी असं होणारच नाही माझं तरी. तर मी इकडे छान कैरी वगैरे घेतली आणि बघता बघता अंधार कधी झाला समजलंच नाही. त्यानंतर बाबूच्या पण राईड्स होत्या छोट्या छोट्या, त्याच्यावर पण त्याला बसायचं होतं, तिकडे बसवलं. त्यामध्ये छान अशी गाणी लागली होती, म्युझिक चालू होतं, एन्जॉय करत होता तो. आणि बघा संध्याकाळच्या वेळेला बीच किती छान वाटते. त्यानंतर छोटी मोठी पेटपूजा करून घेतली. हे किती छान वाटत होती. हे किचन होतं पण छान बाईकचं होतं. त्यानंतर भरपूर सारे स्टॉल्स लागले होते, सगळे एक्सप्लोअर केले. काही घ्यायचं वगैरे नव्हतं पण बघायला पण छान वाटतं. नंतर हा स्टॅच्यू छान होता इकडे. आणि बाहेर आल्यानंतर आधी म्हटलं चला आधी मला चाय प्यायची आहे. नंतर नागुरीचा चहाचा स्टॉल दिसला, तिकडे चहा पिली. विदूने तिचे फेवरेट व्हेज मोमोज म्हणजे ट्राय केले आणि मग आम्ही घरी आलो. घरी आल्यानंतर पण काय आदल्या दिवशी आपण मशीन देऊन आलो होतो, ती आणायची राहिलीच होती ह्या फिरण्याच्या नादात, आणि ती आधी आणायला गेली. तिकडे गेल्यानंतर त्याने सगळं सांगितलं काय झालं होतं आणि शिलाई पण मारून दाखवली. तर चलो आपण भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.